पुण्याहवाचनं च करिष्ये. आदौ निर्विघ्नता सिद्ध्यर्थे गणपतिं ध्यायेत.
लाव लाव, ए लावून घेतो, तू लाव ना पुढे.
पहिल्यांदा वरदमूर्ति महागणपतये नमो नमः. ध्याये ध्यायामि चिन्तयामि. हरि ओम. गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदान शृण्वन्नोतिभिः अस्मिन् पूगिबले पुन्हा त्या तुझ्यावरती. अस्मिन् पूगिबले सिद्धिबुद्धिशक्तिसहित महागणाधिपतये नमो नमः. ध्यानावाहनार्थे अक्षतां समर्पयामि. वरदमूर्ति महागणपतये नमो नमः. तामणामध्ये तीन वेळा पाणी सोडा. एकदंत्रेण पाद्यं समर्पयामि, अर्घ्यं समर्पयामि, आचमनीयं समर्पयामि, स्नानं समर्पयामि. वरदमूर्ति महागणपतये नमो नमः. अनुलेपनार्थे चन्दनं अर्पयेत. श्रीखण्डं चन्दनं दिव्यं गन्धाढ्यसुमनोहरं विलेपनं सुरश्रेष्ठ चन्दनं प्रतिगृह्यताम्. अक्षतास्तण्डुला शुभ्रः कुङ्कुमेन विराजितः मया निवेदितवाक्यां गृहाण परमेश्वर. माल्यादिने सुगन्धिने मालत्यादिने वै प्रभो मया नीतानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यताम्. हरिरेव भोगैः विवाहं हेतुं विराजमान.
Times Digital news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मला सांगा, आपल्या उत्सवाची सुरुवात कशी होते? उत्सव आपला किती दिवस चालतो?
वीरेश्वर देवस्थान ट्रस्ट महाड, जिल्हा रायगड. हा वीरेश्वर महाराजांचा छबिना उत्सव माघ वद्य एकादशीपासून सुरुवात होते. आता सुरुवात झाली म्हणजे पहिल्या दहा साडेदहाला सकाळी गादीपूजन, पेटीपूजन आणि सगळ्या देवांना गाऱ्हाणं घालून की बाबा हा व्यव छबिना उत्सव व्यवस्थित पार पाडू दे. आणि संध्याकाळी म्हणजे कीर्तन कीर्तन झाल्यानंतर आठ तारखेला महाशिवरात्रीचा कार्यक्रम होतो. त्या दिवशी वीरेश्वरांची बहीण म्हणजे जाखमाता माता तिथं वाजत गाजत मिरवणुकीने आगमन होतं. म्हणजे साधारण अकरा वाजता मिरवणूक सुरू होते, ती संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत देवी देवळात स्थानापन्न होते आणि त्याच्यानंतर रात्रीची एक वाजता महापूजा बांधली जाते वीरेश्वरच्या गाभाऱ्यात आणि त्या दर्शनाला म्हणजे कीर्तनाला सगळेजण उपस्थित भाविक भयंकर गर्दी असते. आणि आठ तारखेनंतर दुसऱ्या दिवशी पारायणाचं जेवण होतं, म्हणजे देव जेवण ही पहिल्यापासून पद्धत आहे. आणि ते देवाला पानं वाढून देव दरवाजे बंद करून साधारण एक तासांनी ब्राह्मणांना जेवण वाढून झाल्यानंतर त्यांचे उठावून झाल्यानंतर मग दरवाजे उघडले जातात. आणि आजपर्यंत अशी आख्यायिका आहे की थोडे प्रत्येक पानावर हाताचे ठसे असे प उमटलेले दिसतात. आणि त्याच्यानंतर मग विजेला म्हणजे अक अकरा तारखेला अकरा मार्चला महाराज आपल्या छबिन्याचा उत्सव सुरू होतो. साधारण नातेगावातली पहिली पालखी येते रात्री अकरा वाजता. त्याच्यानंतर स गोठे दाज दासगाव आणि शेवट अडीच वाजता रात्री मानाची पालखी ही विनेरची असते. ती अडीच वाजता आल्यानंतर ती स्थानापन्न होते. स्थानापन्न झाल्यानंतर सर्व देवांचा गोंधळ होतो आणि कोटेश्वरी मातेचा गोंधळ झाल्यानंतर छबिना उठतो. आणि छबिना उठल्यानंतर पहिली पालखी, पहिला मान हा विनेरच्या झोलाई मातेचा आहे, ती पहिली बाहेर निघते. संपूर्ण जत्रा मैदान म्हणजे आमची वीरेश्वर देवस्थानची जागा आहे, त्या सगळ्या तीस एकरच्या जागेत वीरेश्वर महाराजांचा छबिना भरतो आणि ती पालखी मार्गाने सरळ जाऊन उभ्या पेठेने परत ती वीरेश्वर देवस्थानात येते. त्याच्यानंतर मा त्याला गेल्या वर्षीपासूनच एक आनंदाची बातमी म्हणजे पोलीस सलामी आम्हाला आता देवाला मिळायला लागलेली आहे. आणि वीरेश्वर महाराजांच्या सलामी झाल्यानंतर वीरेश्वर महाराज परत देवाला स्थानापन्न होतात. आणि त्यानंतर मग ललिताचं कीर्तन साधारण साडेबारा बारापर्यंत ललिताचं कीर्तन होतं आणि उत्सवाची समाप्ती होते. आणि ललिताचं कीर्तन म्हणजे एक असं सर्व ग्रामस्थांना देवानी दिलेले आशीर्वाद ते सगळे शास्त्रीबुवा सांगून सगळ्या उत्सवाचं समाप्ती होते. धन्यवाद.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.